जय शिवराय मित्रांनो, ज्या मैदानाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात ते मैदान मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी श्री गुरुदत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांनी भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, या मैदानाच्या बक्षिसाची रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे, प्रथमतः ते जाणून. या मैदानात प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 1,51,000 रुपये मानाचे चषक. दुसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1,31,000 रुपये मानाचे चषक. तिसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 1,11,000 रुपये मानाचे चषक. चौथ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 91,000 रुपये मानाचे चषक. पाचव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 71,000 रुपये मानाचे चषक. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 51,000 रुपये मानाचे चषक. सातव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 41,000 रुपये मानाचे चषक. आठव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 31,000 रुपये मानाचे चषक. या मैदानात क्वार्टर फायनलला देखील बक्षीस दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या मैदानाचे समालोचक सुनील मोरे, रणजित बनसोडे, प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर असणार आहेत. गट सेमी प्राप्त गाडीस चषक दिले जाणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर दाखवण्यात येणार आहे. या मैदानात झेंडापंच धनावडे बाप्पू असणार आहेत. चला चला तर मित्रांनो, जाणून घेऊया श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त वडकीकरांच्या या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 येणार आहे का आणि सध्या मथुर कुठे आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 मध्यंतरी मथुर खूप आजारी असल्याकारणाने मथुर आपल्याला मैदानावर दिसत नव्हता. परंतु आता एक 10-12 दिवसापूर्वी पुरंदर केसरी या मैदानासाठी मथुर सासवड येथे आलेला होता. त्या मैदानामध्ये मथुरचा आणि हरण्या म्हणजेच मोरदरीकरांचा हरण्या 301 यांचा पायरा होता. खरं तर मथुरची आणि हरण्याची गाडी गट्टाला अतिशय सुंदर आणि फरकाने गटपास झालेला होता, परंतु सेमीला हार झाली. असो, हार जीत असतीच, परंतु या आजारपणातून सावरून मथुरने आपला चांगला कमबॅक केलेला आहे. आणि मथुर सध्या मित्रांनो लोणंद येथे सागरशेठ शेळके म्हणजेच सागरशेठ शेळके यांच्याबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, सागरशेठ शेळके यांची संपूर्ण दावण ही हिंद केसरी दावण आहे. आणि सागरशेठच्या दावणीला जायच्या अगोदर मथुरने जेजुरीला खंडेरायाचं दर्शन घेऊन मथुर आपला लोणंद लोणंद येथे सागरशेठ शेळके यांच्या दावणीला सध्या आहे. आणि मथुर आपल्याला 17 तारखेला वडकीच्या मैदानात आपल्याला दिसणार आहे. आणि येत्या 17 तारखेला राहुलभाई पाटील अडवली कल्याण हे सुद्धा आपल्याला वडकीच्या मैदानात दिसणार आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की मथुरचा पायरा कोणासोबत असावा आणि मथुरची गाडी कोणासोबत सगळ्यात जास्त पळू शकते? म्हणजे कॉकटेल असो किंवा आपला सर्वांचा लाडका बकासुर असो किंवा गोटचा सर्जा असो किंवा पिस्टन 2211 असो किंवा आपला घरणिकीचा राजा असो, काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, आपल्या मथुरची गाडी सगळ्यात जास्त कोणत्या नंदीबरोबर सगळ्यात जास्त पळू शकते? आपला संभाजीनगरचा लखनसुद्धा असू शकतो. परंतु मित्रांनो, 80 ते 90% असं वाटतं की मथुरचा पायरा हा वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेलसोबतच मथुरचा पायरा असू शकतो. कारण की वडकीचं मैदान म्हटलं की मथुर आणि कॉकटेल, खरं तर ह्या गाडीला ही गाडी त्या मैदानात फिक्स असते. आणि माझा तरी एक असा अंदाज आहे की मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी आपल्या सर्वांचा लाडका मथुरचा पायरा हा जवळजवळ कॉकटेलसोबतच असू शकतो. काय वाटतं तुम्हाला, आपल्या राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर कॉकटेलसोबत पायरा असू शकतो की अन्य कोणासोबत असू शकतो? जर मित्रांनो मथुरचा पायरा कॉकटेलसोबत असेल तर मथुरची आणि कॉकटेलची गाडी किती स्पीड लागेल आणि कशा प्रकारे गाडी पळेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कॉकटेलबद्दल सांगायचं झालं तर कॉकटेलने आतापर्यंत जेवढी बी मैदानं घेतली त्यातले एखादा अर्ध मैदान सोडलं तर प्रत्येक मैदानात कॉकटेल आपला गुलालाचा मानकरी झालेला आहे. आणि कॉकटेलची आणि मथुरची गाडीबद्दल सांगायचं झालं तर कॉकटेल आणि मथुर या गाडीला जबरदस्त असा गॅस लागलेला असतो मित्रांनो. प्रत्येक मैदानात जर सांगायचं झालं तर ज्या ज्या मैदानात मथुर आणि कॉकटेल पडलेले आहे त्या त्या मैदानात ह्या गाडीचा 100% गुलाल झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की मथुरची आणि कॉकटेलची गाडी वडकीच्या मैदानात पळू शकते का? कारण पिंटू शेट मोडक हे प्रॉपर वडकीतले असल्या कारणाने आणि राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचे एकदम जवळीक संबंध असल्या कारणामुळे बहुतांश मथुर आणि आपला लाडका कॉकटेल ही जोडी आपल्याला 17 तारखेला वडकीच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. किंवा मित्रांनो, भुंगा किंवा गोटचा सर्जा किंवा कॉकटेल ह्या तिन्हीपैकी आपल्या मथुर 1001चा पायरा हा 100% असणार आहे मित्रांनो. कारण भुंगा आणि गोटचा सर्जा देखील जबरदस्त अशी गाडी पळते मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, दत्तजयंतीनिमित्त वडकीकरांच्या या भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीनिमित्त मथुर 1001 आणि राहुलभाई पाटील अडवली कल्याण आपल्याला या वडकीच्या भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये दिसणार आहेत मित्रांनो.
चला तर मित्रांनो, भेटूया 17 डिसेंबर 2024 रोजी वडकीच्या मैदानात. जय शिवराय.